जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकांना मिळणारे जेवण आजपासून अधिष्ठातांच्या आदेशानुसार कुठलीही पूर्वसूचना न देताच बंद करण्यात आल्याने मोठा गोंधळ उडाल्याचे दिसून आले. नंदुरबारचे शासकीय रुग्णालय शासकीय महाविद्यालयाकडे हस्तांतरित आहे, मात्र हस्तांतरणाच्या वेळी आहे त्या सुविधा सुरू ठेवण्याचे निर्देश होते, मात्र जेवण पुरविणाऱ्या ठेकेदाराला रुग्णासोबतच्या नातेवाईकांना जेवण बंद करण्याचे आदेशच अधिष्ठात्यांनी दिल्याने जिल्ह्याच्या दुर्गम भागातून आलेल्या गोरगरीब आदिवासी बांधवाचे चांगलेच हाल झाल्याचे पाहायला मिळाले. याबाबत अधिष्ठाता, जिल्हाधिकारी आणि लोकप्रतिनिधींना विचारा मी तर फक्त आदेशाची अंमलबजावणी करत असल्याचे जेवण ठेकेदारांकडून स्पष्ट केले आहे. उलट एक वर्षांपासून जेवणाच्या ठेक्याचे बिलच अदा झाले नसल्याचे त्याच्याकडून सांगण्यात आले आहे. मुळातच शासनाच्या आदेशाने रुग्णासोबतच्या नातेवाईकांना सोबत असलेल्या एकाला जेवण देणे बंधनकारक आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात अतिदुर्गम भागातून अचानक गोरगरीब रुग्ण रेफर होतात, अशातच या घेण्यात आलेल्या निर्णयांनी रुग्णासोबतच्या नातेवाईकांनी भुके राहायचे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात जेवण वाढते प्रसंगी रुग्णांचे नातेवाईकांसह आदिवासी सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी बराच काळ गोंधळ घातला होता व रुग्णांच्या नातेवाईकांनी संतप्त प्रतिक्रिया रुग्णालय प्रशासनाविरोधात व्यक्त केल्या. अखेर सदरचा वाद हा अधिष्ठाता यांच्या दालनात पोहोचल्यानंतर त्यांच्या अनुपस्थितीत भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून त्यांच्या आदेशानुसार तात्पुरत्या स्वरूपात शासनाचे पुढील आदेश प्राप्त होईलपर्यंत आहार देण्याबाबतचे लेखी आदेश संबंधित ठेकेदाराला देण्यात आले. या संदर्भात संबंधित नियम कंपनीचे व्यवस्थापक मोहनदास महाले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
निवेदन मांडा. तिथले लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सांगा, आमच्या कंपनीला आदेश नाही, आम्हाला त्याचे पैसे पेड केले जाणार नाही, त्याच्यामुळे आम्हाला आदेश नसल्यामुळे आम्ही जेवण देऊ शकत नाही.
कारण याच्यापूर्वी भेटायचं आणि आता हा आता का बरं बंद करताय?
आतापर्यंत तर देत होते आता का बंद
ते डीन साहेबांना विचारू शकता, आम्हाला आदेश दिल्याप्रमाणे आम्हाला वाटतंय, कारण याचे मालक ते आहेत, ते डीन साहेब त्यांना प्रश्न विचारू शकता.
कारण लहान लहान पोरं असतात सोबत.
याचं जे आहे तुम्ही लोक
नाही नाही
तुम्हाला जेवण नाही भेटणार, नातेवाईकांना जेवण भेटणार नाही.
नाही म्हणे असं काही
याच्यापूर्वी ते देत होते, मग आता का बरं बंद करतायत? आमची एकच हे आहे, शासनाने ते जे होतं ते चालू ठेवायला पाहिजे.
आम्हाला
आणि लहान लहान पोरं असतात, नातेवाईक म्हणजे पेशंट असतं, त्यांचे लहान मुलं असतात, लहान काहीच नाही.
सकाळपासून चहा नाही, नाश्ता नाही, आता जेवण आता जेवण पण नाही म्हणताय, मग आम्ही जायचं कुठं सर?
आता वेळ तरी एक वाजून गेले.
आपण त्या वेळेस त्यांना देत होतो, डीन साहेबांनी तसे पत्र दिलं, आम्ही बंद करण्याचं, त्यांनी कुठलीही त्याच्यावरती कार्यवाही केली.
हा.
पहिले पूर्वी जेवण दिलं जात होतं आणि हा जिल्हा आदिवासी जिल्हा आहे, बोगस जिल्हा आहे. जो फंडिंग आहे तो आदिवासींच्या निधीमधला फंडिंग आहे आणि आज कधी आदिवासींना किंवा सर्वसामान्य जनतेच्या नातेवाईकांना जेवण नाही मिळणार असेल तर डीन सर असो, कोणी पण असो, या मॅटरमध्ये जो हस्तक्षेप करत असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करणार आहे. कारण की वरच्या स्तरावरती मग ते आयुक्त लेवलचं असो किंवा मेडिकल लेवलचं असो, मंत्रालयाचं, तर त्यांनी याच्यामध्ये दखल घ्यायला पाहिजे. कारण हे नातेवाईक जातील कुठे? आज नंदुरबार सिव्हिल हे गावाच्या बाहेर आहे, दोन ते तीन चार किलोमीटर अंतरावर आहे. यांना माहितीच नाही ना तर कुठे काय करायचं ते.
याचं जे आहे याच्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही आता काय करा, विचारू शकता. आम्हाला लेखी पत्र दिलेले आहे, त्या त्या पत्राच्या नुसार आम्ही आजपासून जेवण बंद केलंय. आमच्या एका वर्षापासून जे बिल आहे ते पूर्ण बिल थांबवून ठेवलेले आहे कंपनीला दिलेल्या पत्रानुसार. आता तुम्ही इथे जाऊन तुम्ही कुणाची मदत घेऊ शकता, तशा पद्धतीने डीन साहेबांना किंवा इतर प्रशासनाला विचारू शकता. आम्हाला दिलेल्या आदेश प्रमाणे आम्ही देऊ शकत नाही, नाही देऊ शकत तुम्हाला जेवण.
हे बघा,
कुणालाही जेवण मिळणार नाही.
आम्ही आज
आम्ही काही करू शकत नाही. आम्हाला दिलेल्या आदेशाच्या पलीकडे आम्हाला काहीच करता येणार
लहान पोरांनी कुठे जायचं?
डायरेक्ट जेवण नाही देत, मग जायचं कुठं मग आता एवढे आम्ही पब्लिक आलेलो आहे.
डीन साहेबांना हे प्रश्न विचारू शकता, डीन साहेबांना विचारू शकता तुम्ही.
चला तीन सरांकडे जायचं.
हो, डीन साहेब जेवणा तुम्ही डीन साहेबांना विचारून घ्या.
नातेवाईकांचे हाल होणार ना, मग आम्ही पर्यंत पैसे नाही, आम्ही कुठं जाणार?
हो, आदेश दिले तर आम्ही जेवण द्यायला तयार आहे.
हा?
आमची कंपनी जेवण देण्यासाठी तयार आहे, फक्त आम्हाला तसे आदेश
कोणी आदेश दिले?
आता सर आम्ही कोण
डीन साहेबांनी.
तीन सरांनी आदेश द्यायच्या टायमाला विचार नाही केला का?
धडगावून आलो, कोण मोलगीहून आलेलो आहे, मग आम्हाला जेवण कुठं भेटेल सर? मग असं म्हणायचं आहे तुम्ही.
जळगाव डीन सरांनी आदेश द्यायच्या टायमाला विचार नाही केला का?
हा,
हा जिल्हा कसा आहे, जळगाव असो, सारंगखेडा असो, अतिदुर्गम भागात
आता पेशंटला भेटलं नाही, मग आम्ही बाकीचे नातेवाईक कुठं जायचं जेवण करायला? मग असं आहे ना आता सर.
जे आहे आता यापुढे यांना विचारू शकता. आम्हाला दिलेले आदेश प्रमाणे आम्ही काम करतो आहे.
सर तुम्हाला जे आदेश दिला त्या आदेश देणाऱ्यांना समजायला पाहिजे होतं का बाबा हा जिल्हा कोणता आहे, इथे येणारे पेशंट लांबून येतात, तो कुपोषणाचा असो, सीजरचा असो, डिलेव्हरीचा असो, हे कुठे जाणार आहे?
आम्ही आम्ही फक्त अन्नाच्या कचऱ्यावर आलो सर. हे प्रश्न विचारू शकता, कारण आम्हाला दिलेल्या कागदाला तुम्ही प्रश्न लोकप्रतिनिधींना सांगू शकता, तुम्हाला ते मदत करू शकतील.
मग आता आम्हाला धडगाव, आता तुम्ही आजच्या आज डायरेक्ट कसं काय बंद केलं
दिलं का आम्ही अशा पद्धतीची ऍक्शन घेणार, तर त्याच्यावरती कोणतंही उत्तर दिलं नाही त्यांनी लेखी स्वरूपात. आता आम्ही त्याच्यामुळे आजपासून जेवण देणार नाही. त्यांनी पत्र जोपर्यंत देत नाही तोपर्यंत किंवा कुठल्याही शासनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही जेवण नातेवाईकाला दिलं जाणार नाही. याची कृपया
सर? मग आम्ही नातेवाईक आता कुठं बसायचं का? मग इथं कुठं बसायचं का?
तुम्ही साहेबांना विचारू शकता, प्रशासनाला विचारू शकता. प्रशासनाला
इथं दिल्यानंतर आज आज तुम्ही आमचं जेवण बंद केलं आणि नातेवाईकाचं जेवण आणायचं कुठून मग आम्ही?
नाही देऊ शकत आम्ही. तुम्ही जाऊ शकता, त्यांच्याकडे जाऊ शकता, हा प्रश्न त्यांना विचारू शकता.
चार दिवसापासून ऍडमिट आहे आणि नातेवाईकांना म्हणजे जेवण आज तर सकाळी चहा नाश्ता काही दिलं नाही नातेवाईकांना. मग ते आता हा एवढूसा पोरगा आहे, याला कुठून आणायचं काय? आणि आम्ही श्रावणीहून आलोय, म्हणजे तिथे मग रोज जायला यायला पण हे नाही होत आणि या लहान पोरांना सोडून गावाला म्हणजे हेच आहे म्हणून म्हटलं इथे आले तर त्यांना जेवण द्यायला पाहिजे नातेवाईकांना. पहिलं मिळत होतं, मग आता बंद केलंय ते, आजपासून बंद केलंय. सकाळी चहा नाही, नाश्ता नाही, काहीच दिलं नाही. मुक्ता वळवी श्रावणीचे.
आहे प्रशांत प्रकाश सोनवणे, मी राहणार अंमळनेर, तालुका तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. माझी समस्या ही आहे की पेशंटसोबत एक अ, व्यक्तीला जेवण पाहिजे होतं. आमच्याकडे थोडेफार पैसे आहे तर आम्ही बागून घेणार, तर आम्ही गेल्यानंतर थोडेसे गरीब अ, परिस्थितीवाले येणार, ते काय करणार बरं? आम्हाला इथं पाच दिवस झाले, चार दिवस मिळाले जेवण, पण आज अ, एक व्यक्तीला मिळालं नाही. आमची समस्या आहे की मग सामनेवालाला पण द्यायला पाहिजे पेशंटसोबत. अंगाच्या कपड्यावर आलोय आम्ही.
आता आम्हाला पण आदेश तसे दिलेले आहेत, तुम्ही डीन साहेबांना विचारू शकता.
पेशंटच्या जवळ राहिले म्हणजे त्याला बी पाहिजे.
आता आम्ही तर द्यायला तयार आहे, पण आम्हाला लेखी उत्तर तशा पद्धतीने दिलेलं आहे. आम्हाला दिलेल्या पत्राप्रमाणे आम्ही तुम्हाला जेवण फक्त नातेवाईकांना देत नाही, पेशंटला देतोय.
पेशंट पलंगावर राहतो, मग पेशंटसाठी घ्यायला आलो, डबल सेवा घेऊ शकत नाही आम्ही. आमच्यासाठी घेऊ शकत नाही, घ्यायला आलो मग डबल सेवा येतात असं होऊन जातं.
नाही, आता ते तुम्ही विचारू शकता, त्यांना विचारू शकता, शासनाला विचारू शकता.
जेवढं पोटाला लागलं तेवढंच घ्यायला आहे.
आम्हाला दिलेल्या आदेशाप्रमाणे
जेवण द्यायला पाहिजे.
पेशंटांना जेवण द्या, सर्वांना जेवण घ्या, पेशंटांना जेवण.
मग नातेवाईकांनी जायचं कुठं जेवायला मग असं? कोणत्या ठिकाणी जावं आम्ही?
याच्या प्रश्नाचे उत्तर जे आहे
आमच्याकडे पैसे राहिले असते तर आम्ही सरकारीमध्ये आला असतो का? आम्ही प्रायव्हेट मध्ये गेला असतो ना मग.
नाही, साहेबांना विचारू शकता तुम्ही, डीन साहेबांना विचारू शकता. आता हे आम्ही नाही काही करू शकत, ते त्यांच्याकडे जावं लागेल.
माझं नाव विमलबाई पदमने काळजे. जेवण पेशंटला भेटतं दादा, आम्हाला भेटत नाही. आम्ही दुसऱ्या वेळी कसं काय भांडं घेऊन येतात तर मग आम्हाला बोलतात तुम्ही डबल सवा कसं काय चहा घेतात, जेवण घेतात. पेशंटसाठी ना आमच्यासाठी बी पाहिजे ना. आमच्याकडे पैसे राहिले असते आम्ही प्रायव्हेट दवाखान्यामध्ये नाही गेलो असतं का?
काय नका पेशंटलाही वाटू देऊ नका. कधी नातेवाईकांना जेवण भेटत नसेल तर पेशंटला आम्ही देऊ देणार नाही. का की पेशंटला सोबत नातेवाईक असतात, त्यांना जेवण कधी भेटत नसेल तर नातेवाईकांनी जायचे कुठं? या गोष्टी आम्हाला तरी हे पाहिजे. का की आम्हाला अक्षरशः खूप लांबून आम्ही येत असताना सुद्धा कधी आम्हाला कधी जेवण भेटत नसेल तर काय उपयोग? या सिव्हिलमध्ये येऊन फायदा काय आमचा? हा, फक्त आदेश काढून द्या आणि फक्त मोकळं. पेशंट मरतील का? आदिवासी जिल्हा आहे हा. आदिवासी जिल्ह्यांमध्ये राहून कधी आम्हाला जेवण भेटत नसेल तर काय उपयोग? तर मग पेशंटलाही देऊ नका, मरू द्या पेशंटला पण, जाऊ द्या, मरू द्या, काहीच फरक पडणार नाही. होईल ते होईल ते बघू आम्ही. नातेवाईक कुठे जाईल? नातेवाईक चांगला राहील तर पेशंट सोबत राहील ना, मग कस काय?
कुठले फक्त पेशंटला जेवण मिळेल, गाडी अडवू नका. पुढच्या पेशंटांना उशीर होतो आहे, मला जेवण द्यायचं आहे, जेवणाची वेळ झालेली आहे.
नाही ना दादा, नाही ना, आम्ही कुठे जेवायला जायचं?
नाही आम्हाला तुम्ही जाऊ शकता पुढे, जेवणाची ट्रॉली अडवू नका.
आम्हाला पाहिजे ना जेवण.
पुढील पेशंट वाट बघताय, त्यांचा वेळ होतो आहे, त्यांना पण भूक लागलेली आहे, तर तुम्ही बाजूला व्हा.
नाही ना दादा, कसं काय जायचं? आम्ही बाजूला होऊन कुठे जायचं? आम्ही जेवण करायला आमच्याकडे पैसे नाही तर.
नाही, तुम्ही बाजूला व्हा. तुम्ही डीन साहेबांना विचारू शकता, आम्हाला दिलेल्या पत्रानुसार तुम्ही विचारू शकता. ट्रॉली नका अडवू, तुम्ही सोडून द्या, जाऊ द्या आम्हाला, जाऊ द्या. पुढे टाइम होतो, चाल बोलवून घ्या त्यांना, दुसऱ्यांना सांगा, कोणाला सांगायचं सांगून द्या.
नाही नाही दादा.
आम्हाला मिळाले आदेश मिळाले तरच आम्ही जेवण देऊ शकतो, तोपर्यंत आम्ही जेवण देणार नाही. पुढील पेशंटांना तुम्ही बाजूला व्हा, आता बाजूला व्हा. नातेवाईकांना जेवण, तुम्हाला नातेवाईकांना जेवण जर पाहिजे असेल तर डीन साहेबांना जाऊन विचारू शकता, ते सांगतील तुम्हाला काय. आम्हाला तसं पत्र मिळालं, आम्हाला फक्त नातेवाईकांचं पत्र मिळालं, आम्ही नातेवाईकांना देणार नाही, पेशंटसाठी फक्त जेवण
करा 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 करा, जे करायचं ते करा.
आहे. पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे, कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे, आम्ही कंपनीची कुठली आमची चूक नाही. हा, हे बघा, जेवण जे आहे आम्ही आजपासून आम्ही आजपासून जेवण बंद करतोय असे शासनाने निर्देश दिले त्यांना. ते साहेबांनी आम्हाला दिलेले पत्र आहे, तुम्हाला नातेवाईकांना कुणालाही जेवण भेटणार नाही. हा, हे जेवण कुणाला भेटणार नाही, फक्त पेशंटांना जेवण भेटेल.
नातेवाईक काय की नातेवाईक काय की काय?
तुम्ही नातेवाईकांना विचारू शकता, तुम्ही त्यांना विचारू शकता, साहेबांना जाऊन विचारू शकता. आम्ही त्यांना काय करू शकत नाही. आम्हाला त्यांनी आदेश जेवण आम्ही द्यायला तर तयारच होतो. कालपर्यंत जेवण दिलं, कालपर्यंत जेवण दिलं आम्ही, आता नाही देऊ शकत.
पेशंट तुम्ही काय देता ना द्या ने तुम्हाला तो तो बी बंद केला.
आता काय करा, हे जे आहे आम्हाला जेवणाचे जे आहे पुढील पेशंट आम्ही जे जेवण बंद केलं का मेडिकल कॉलेजकडे सिव्हिल वर्ग झालं, वर्ग झाल्यानंतर सेवा जशाच्या तशा ह्या मेडिकल कॉलेजकडे वर्ग केल्या गेल्या. परंतु ज्यावेळेस त्यांनी पत्र आदेश दिले का फक्त नातेवाईकांना आम्ही जेवण देऊ, तरी शासनाचा आम्ही पाठपुरावा करून त्यांनी आम्हाला सांगितलं का जशाच्या तशा सेवा असल्यामुळे त्यांनी पुढील काही दिवस म्हणजे दीड वर्ष आम्ही ती सेवा नातेवाईकांना दिलेली आहे. दीड वर्षापासून आम्हाला बिलं दिलेले नाही नातेवाईकांचे, ते बिलं पेंडिंग पडलेले आहेत. त्यानंतर आम्ही एक निवेदन दिलं, त्यांना सांगितलं का आमच्या नातेवाईकांचे दीड वर्षापासून बिलं आहेत, पेंडिंग आहेत, ते का काढलेले नाही, आता आम्ही ते देऊ शकत नाही तुम्हाला जेवण. आम्ही सा त्यांना सात दिवसाचं अल्टिमेटम दिलं का जर आम्हाला ने पेशंटच्या बिलाच्या संदर्भात कुठलाही जर समजा नातेवाईकांच्या बिलाच्या संदर्भात काही सांगितलं नाही तर आम्ही तेवीस आजपासून आजपासून ही सेवा बंद करतोय, कारण आमचे बिल पेंडिंग आहेत दीड वर्षापासून. तसंच आम्ही त्या कलेक्टर साहेबांना एक पत्र दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला एक पत्र दिलेलं आहे, तसेच याच्याच माहितीसाठी लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सर्वांना यांचं एक निवेदन त्यांना सुद्धा दिलेलं आहे. तर आम्ही असे एक सर्वांना नातेवाईकांना एक विनंती करतो का त्यांनी आम्हाला दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करतो, आमच्या कामात कुठेही त्यांनी अडथळा आणू नये आणि वरतून शासनाने जर आदेश दिले तर आम्ही नातेवाईकांना सुद्धा जेवण द्यायला तयार आहे. तर
आपलं नाव?
मी मोहनदास महाले, डीएम कंपनीचा मॅनेजर म्हणून बघतोय काम.
काय म्हणतो?
मी इथे पाच वर्षापासून काम बघतोय. बंद करण्याचे अधिष्ठाता डीन साहेबांनी दिले, आदेश दिले, स्थानिक लेवलला दिलेले आहे, शासनाने दिलेले नाही.
स्थानिक लेवलला दिलेले आहे. वरून शासनाचे कुठले निर्देश?
मी मोहनदास महाले, डी एम कंपनीचा मॅनेजर म्हणून काम बघतोय. तर आम्हाला आजपासनं नातेवाईकांचं जेवण बंद करण्याचे आम्ही बंद केलेलं आहे कंपनीने, कारण आम्ही सात दिवसापूर्वी त्यांना एक पत्र दिलं का आमच्या दीड वर्षापासनं बिल पेंडिंग आहे. तसेच इथले डीन आहेत डॉक्टर संजय राठोड सर, त्यांना सांगितलं, पण त्याच्यावरती कोणतंही त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन किंवा कुठलं तोंडी सुद्धा काही असं आश्वासन दिलेलं नाही. त्याच्यामुळे आजपासून जे आहेत आम्ही ती सेवा बंद करतोय आणि नातेवाईकांना आम्ही जेवण आजपासून आमच्या आदेशाप्रमाणे आम्हाला आदेश वरून न दिल्याने आम्ही नातेवाईकांना जेवण देत नाही, फक्त पेशंटला जेवण दिलं जातं.
आदेश कधी प्राप्त झाले?
तुम्हाला आदेश वरून आला आहे का?
फक्त डीन साहेबांनी दिलेले आहेत
कधी प्राप्त झाला तो आदेश? किती दिवस झाले?
जे आम्हाला आदेश जो आता नवीन ऑर्डर ज्या वेळेस दिले, पहिले जर असं नव्हतं, पहिल्या जशाच्या तशा सेवा होत्या. गव्हर्नमेंटने ज्या वेळेस वर्ग झालं, सिव्हिल हॉस्पिटल मेडिकल कॉलेजकडे वर्ग झालं, त्यावेळेस जी आरमध्ये जशाच्या तशा सेवा वर्ग केल्या जातील अशा पद्धतीचे आदेश होते. पण डीन साहेबांनी एक मध्यंतरी एक आदेश काढलाय त्यांच्या लेवलवरती, संजय डॉक्टर संजय राठोड सरांनी एक आम्हाला आदेश दिले, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला नातेवाईकांना जेवण देता येईल अशा पद्धतीने आम्हाला पत्र दिलेलं आहे. आणि आम्ही त्यांना समजून सांगितलं का इथे काही आदिवासी बहुल जिल्हा असल्यामुळे काही उद्रेक उद्भवतील, परंतु त्यांनी कुठलाही ह्या चर्चा करूनही कुठलाही आम्हाला आश्वास लेखी किंवा तोंडी असं आश्वासन दिलं नाही. आणि आम्ही तसं सात दिवसापूर्वी एक त्यांना पत्र दिलं, ते पत्रामध्ये तसेच आम्ही कलेक्टर साहेबांना एक पत्र दिलेलं आहे, तसेच पोलीस स्टेशनला एक पत्र दिलं का इथल्या लोकप्रतिनिधींना दिलं पत्र दिलं का नातेवाईकांसाठी जेवण आम्ही बंद करतो, तर याचा काही वाईट परिणाम जरी झाला तर याला कंपनी जबाबदार राहणार नाही, तर याला सर्वस्व जबाबदार इथले डीन साहेब हे राहतील किंवा इथलं प्रशासन राहील. आम्ही आमची कंपनी म्हणून इथले ह्या विषयासाठी कुठलाही विषय जबाबदार राहणार नाही. विनंती थोडी.